नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आठवी शिष्यवृत्तीच्या प्रत्येक परीक्षेत जवळपास हमखास येणारा जो प्रश्न आहे दिशाज्ञानाचा प्रश्न, त्या दिशाज्ञानावरती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा की हमखास दोन गुण मिळून जाणारा आणि अत्यंत सोपा असा असणारा हा प्रश्न असतो दिशाज्ञानावरती. तर एक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हणजे आता चालू वर्षीची परीक्षा आपली झालेली आहे, त्या परीक्षेला आलेला हा प्रश्न आहे बघा की अभिषेक घरातून बाहेर निघताना मावळत्या सूर्याची किरणे. आपण हा प्रश्न नंतर वाचूया, अगोदर आपण थोडंसं दिशाज्ञानाबद्दल आपण माहिती करून घेऊया. आपण ज्यावेळेस असं समोर बसत असतो किंवा आपण पेपर लिहित असतो त्यावेळेस आपल्या ज्या वास्तविक दिशा आहेत त्या वास्तविक दिशा ज्या आहेत त्या दिशांकडे लक्ष पुरवायचं नाहीये. तर हा जो चार्ट आहे तो चार्ट प्रत्येक विद्यार्थ्याच्या लक्षात असायला हवा. तर आपल्या जी उजव्या हाताची दिशा असते बघा, आपला उजवा हात कोणता आहे तर हा हात उजवा आहे आणि उजव्या हाताला कोणती दिशा आहे तर पूर्व दिशा आहे. कोणती दिशा आहे? पूर्व दिशा आहे. डावा हात कोणता आहे तर डावा हात बघा, डावा हात कोणता तर पश्चिम दिशा. त्याच्यानंतर जी वरची डोक्याकडची दिशा असते, डोक्याकडची दिशा जी आहे ती उत्तर दिशा आणि जी पायाकडची दिशा असते ती दक्षिण दिशा असते. उत्तरेक व डोक्याकडची दिशा उत्तर, पायाकडची दक्षिण. किंवा एक वाक्य आपल्याला पाठ करायचे, पुवादनई पवावी, दोन चार वेळा म्हटलं की लक्षात राहते. बघा, पुवादनई पवावी, पुवादनई पवावी, पुवादनई पवावी असं दोन चार वेळा रिपीट करा. आता पहा, या दिशांचा चार्ट मी तुम्हाला समजण्यासाठी बाजूला ठेवलेला आहे आणि आणखी एक आडव्या दिशा, आडव्या पद्धतीने हा एक चार्ट थोडासा पाठ करायचा. बघा, इथे उत्तर आहे, इथं उत्तर घेतलेले, नंतर उत्तरेकडून असं क्लॉकवाईज उत्तर पूर्व, उत्तर पूर्व, दक्षिण आणि पश्चिम, उत्तर पूर्व, दक्षिण आणि पश्चिम, उपू दप उपू दप हा चार्ट तुमचा पाठ पाहिजे. ज्यावेळेस असे अंक असतात किंवा अंतर चालून गेलेलं मीटरमध्ये असतं त्यावेळेस आपणाला ह्या पद्धतीने सोडवलं तर खूप सोपं जातं. आणि आता गणित वाचायला सुरुवात करायची. नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस साली आलेलं हे जे गणित आहे पहा. बघा आता <clears throat> दोन मिनिटं बळा, थोडासा माईक कनेक्ट करायचं राहिलाय. तर उत्तर पूर्व, दक्षिण आणि पश्चिम हा चार्ट तुमचा हा चार्ट तुमचा पाठ असेल तर तुम्हाला ते सोपं जाईल. आणि मग जसं गणित ज्या पद्धतीने सांगते त्या पद्धतीने आपल्याला ते लिहायला सुरुवात करायची बघा. तर बघा आता मी पेन थोडासा घेतो, आता लेझर पॉईंट घेतो. तर पहा, अभिषेक घरातून बाहेर निघताना मावळत्या सूर्याची किरणे त्याच्या तोंडावर समोरून पडत होती. म्हणजे मावळती किरण, इथं जर लक्षात घेतलं तर मावळती, मावळती म्हणजे पश्चिम दिशा. कुठली दिशा? पश्चिम दिशा. ही दिशा पश्चिम दिशा त्याच्या तोंडावर समोर पडत होती. तो घरातून सरळ चालत गेला, म्हणजे तो पश्चिमेकडे चालत गेलेला आहे, पश्चिमेकडे. आणि किती गेलेला आहे तो? <clears throat> चोवीस मीटर अंतर चालत गेलेला आहे. किती चालत गेलेला आहे तो तुमचा? चोवीस मीटर. आणि मग त्याच्यामुळं तुम्हाला पहिलं जे तुमचं येणार आहे ते पाहे. त्याच्यानंतर अजून एक डावं उजवं आपणाला कळलं पाहिजे की उजव्या हाताची दिशा उजवी आणि डावी, म्हणून मी मुद्दाम हे मांडलेलं आहे. तुम्ही मांडायचं नाही, फक्त लक्षात घ्यायचंय. उजवं डावं, उजवं डावं, उजवं डावं, उजवं डावं. आता तो पश्चिम दिशेकडे गेला तर या पश्चिमेच्या खाली, बरोबर पश्चिमेच्या खाली इथं मांडायचं चोवीस. किती मांडायचं? चोवीस. तर बघा हा मी चोवीस इथं मांडलेला आहे, चोवीस. तो पश्चिमेकडे चोवीस मीटर अंतरावर थांबला. तेथून तो उजवीकडे, आता उजवी बघा इकडे आणि डावी इकडे, उजवी कुठे? इकडे. म्हणजे हा चार्ट पुन्हा रिपीट होणार आहे. म्हणून आता उजवीकडे इथं काय येणार? उत्तर येणार, मग पूर्व येणार, मग दक्षिण येणार, मग पश्चिम येणार. पण आपलं उत्तर इथं मांडलेलं आहे, म्हणून आता इकडे येणार आहे आपण. उजवीकडे किती? एकवीस मीटर. तर आता मी इथं एकवीस मीटर आलो बघा, इथं किती आलो? एकवीस मीटर चालत गेला. आता परत म्हटलंय पुढं काय म्हटलं? एकवीस मीटर. त्यानंतर डावीकडे, आता डावी बाजू तिकडं, डावी बाजू तिकडं म्हणल्यानंतर इकडं काय असणार? असणार आहे पश्चिम असणार आहे, मग दक्षिण, मग पूर्व इकडं. तर पण आपलं इकडं पश्चिम इथं आहे, तर किती डावीकडे किती गेलेला आहे तो? एका काटकोनात वळून वीस मीटर गेलेला आहे. किती गेलेला आहे? वीस. म्हणून इथं माझं वीस आलेलं आहे. पुन्हा एकदा उजवीकडं, आता पुन्हा एकदा उजवीकडं, नाही पुन्हा एकदा सॉरी पुन्हा एकदा डावीकडे. काय म्हटलंय त्यांनी? डावीकडे म्हटलेले. पुन्हा एकदा डावीकडे, डावीकडे ह्याची डावी दिशा कोणती? पश्चिमची डावी दिशा ही दिशा आहे. मग तो दक्षिणेला इथं येणार आहे, तर किती येणार आहे? एकवीस मीटर. आणि आता इथं खरी गंमत आहे, एक लक्षात घ्या, ज्या <clears throat> समोरासमोरच्या दिशा आहेत त्यांची वजाबाकी करायची, समोरासमोरच्या दिशा आहेत त्यांची वजाबाकी करायची. हे तर अगोदर ॲडिशन करून घेऊ आपण. हे किती अंतर आहे? तर चव्वेचाळीस झालं बघा. चोवीस अधिक वीस किती होणार आहे? चव्वेचाळीस. एका लाईनमध्ये येणारे जे आहे त्यांची बेरीज करून घ्यायची, चोवीस अधिक वीस चव्वेचाळीस. आणि आता पुढचं काम आपलं उत्तर मायनस दक्षिण आणि पूर्व मायनस पश्चिम कराय पश्चिम करायचं. तर आता उत्तर मायनस दक्षिण मी करून घेतो सुरुवातीला. उत्तर मायनस दक्षिण केलं तर किती येणार आहे? झिरो. आणि सेकंडवालं पूर्व मायनस पश्चिम करायचं, तर पूर्व काहीच नाही, त्याच्यामुळे चव्वेचाळीस जसंच्या तसं राहणार आहे. आपलं वजा चिन्हामध्ये वगैरे करायचं नाही, किंवा आलं तरी काही हे पण <clears throat> problem येणार नाही. आता चव्वेचाळीस शिल्लक राहिलेले, तर कुठं शिल्लक राहिलं? पश्चिम दिशेला. मग आता त्याची दिशा पण आपल्याला कळते. तो आता सध्या कुठे आहे? पश्चिमेकडे आहे. आणि किती मीटर अंतरावर आहे? चव्वेचाळीस मीटर अंतरावर. म्हणून आपल्याला दोन प्रश्नांची उत्तरे इथं मिळालेली आहेत.
फक्त आपल्याला विचारलंय काय, तो किती अंतरावर आहे. पण तुम्हाला जर दिशा बी विचारलं असतं तरी तुम्हाला सांगता आलं असतं तो पश्चिम दिशेला चव्वेचाळीस मीटर अंतरावरती आहे. आहे की नाही सोपा प्रश्न एकदम. आणि हा स्कॉलरशिपला पण येतो, एन एम एसला पण येतो, PoliceBharti, एम पी एस सीच्या बऱ्याचशा परीक्षांना, स्पर्धा परीक्षांना दिशाज्ञान हा सगळीकडे सारखा असणारा प्रश्न आहे. आता <coughs> दोन हजार चोवीस साली आलेला हा प्रश्न आहे बघा, दोन हजार चोवीस साली. तर बघा की फेब्रुवारी दोन हजार चोवीस साली हा आलेला प्रश्न आहे. तर हमखास दोन गुण मिळून देतात. हे दिशाचा चार्ट मी परत मांडलेला आहे आणि परत तुम्हाला सांगितल्याप्रमाणे उपदप मांडून घ्यायचं, परत डावं उजवं तुम्हाला ते कळालं पाहिजे म्हणून त्यासाठी तुम्हाला दिलेले. आणि आता सुरुवात करायची दक्षिण. तर माझी दक्षिण कुठे बाळांनो, इथे. तर हे पटकन मांडायचं, काही सेकंद, एका सेकंदात हे, एक दोन सेकंदात हे उपदप मांडून घ्यायचं. मग दक्षिण दिशा कोणती, हिथं. तर दक्षिणेला एकोणतीस, तर एकोणतीसच्या खाली एकोणतीस येणार, तर इथं एकोणतीस आलं, तेथून उजवीकडे. आता उजवी बाजू म्हणजे पश्चिम येणार आहे, दक्षिणेची उजवी बाजू बघा, ही उजवी बाजू पश्चिम येणार आहे, तर काटकोनात सतरा येणार आहे. किती येणार आहे, सतरा येणार आहे. आता पुन्हा उजवीकडे, आता उजवी म्हणजे परत इकडे येणार म्हणजे ही बाजू असणार उत्तर. आता उत्तर येणार आहे, किती येणार आहे उत्तर, आठ, आठ मीटर गेला. शेवटी डावीकडे, आता डावी कोणती, पुन्हा माघारी, डावीकडे म्हणजे ही डावी बाजू म्हणजे इकडं, डावीकडे म्हणजे इथं अकरा, किती येणार आहे अकरा. आणि लगेच तुम्हाला सांगतो दोन अंक आले किंवा तीन अंक आले तर तुम्हाला माहिती की काय करायचं, बेरीज करून घ्यायची. काय करून घ्यायची, बेरीज करून घ्यायची. हे तुम्हाला मी सांगितलेलंच आहे, बेरीज करून घ्यायची. आणि मग अकरा आणि सतरा किती येणार आहे तुमचं, अठ्ठावीस येणार आहे. हे बघा अठ्ठावीस मी मांडलेले आहे, अठ्ठावीस. त्याच्यानंतर मग पुढचं काम काय आपल्याला, उत्तर मायनस दक्षिण करायचं. मुख्य ज्या विरुद्ध दिशा आहेत त्या उत्तर मायनस दक्षिण करून घ्यायच्या. मग मोठ्यातनं छोटं वजा करायचं, लहानातनं छोटं वजा करायची काही गरज नाही, मोठ्यातून छोटं वजा करायचं. एकोणतीस मधून आठ करायचं. पण लिहिताना मी उत्तर मायनस दक्षिण जरी लिहिलं असलं तर तुम्ही काय करायचं, एकोणतीस वजा आठ केलं तर एकवीस आलं आणि हे अठ्ठावीस आलं. आता काय बघा, आता इथे लक्षात घ्या, मगाशी कसं सगळं कटलं होतं, पण आता दक्षिण दिशेला, आता दक्षिण दिशेला म्हणजे तो इथे आहे आणि तो सगळ्यात सुरुवात कुठनं झाली त्याची बघा, दक्षिण दिशेकडून झाली होती. कुठून झाली होती, तो सगळं सगळ्यात सुरुवातीला दक्षिण दिशेला, म्हणून सुरुवातीला इथून तो दक्षिणेला जाणार आहे. म्हणून बघा पूर्व मायनस पश्चिम केलं तर ते अठ्ठावीस आहे, कारण पूर्वमध्ये काहीच नाहीये, म्हणून तो अठ्ठावीस जसाच्या तसा आला. आता सुरुवातीला बघा हा दक्षिण, बघा इथून निघाला तो दक्षिणेला आला, इथे आला, बघा दक्षिणेला आला, तो दक्षिणेला किती येणार आहे तुमचा, तर एकवीस येणार आहे. किती येणार आहे तो, एकवीस, शिल्लक राहिलेला एकवीस आलेला आहे. त्याच्यानंतर आता काय शिल्लक राहिले पश्चिमेला, <clears throat> नाही सॉरी हा पश्चिमेला, तर मी इथं जरा चुकीचं केलेलं आहे. पश्चिमेला म्हटल्यावर माझा बाण इकडे करायला पाहिजे होता, तो या बाजूला करायला पाहिजे होता. पश्चिमेला एकवीस किती येणार आहे तुमचा, अठ्ठावीस येणार आहे. किती येणार आहे, अठ्ठावीस. आता आपल्या सगळ्यांना पायथागोरसची त्रिकुटं माहिती असतात, तर एकवीस अठ्ठावीस पस्तीस, किंवा तीन चार पाचचं हे त्रिकूट आहे. कितीचं त्रिकूट आहे? पस्तीस. मग हे अंतर डिस्टन्स किती असणार आहे? पस्तीस असणार आहे. किती असणार आहे? पस्तीस. म्हणून हे पस्तीस हे उत्तर असणार आहे. आणि आता त्याची जर दिशा सांगायची असती तर तो कुठे आहे हे सांगताना कसं झालं असतं, तो इथं बघा पहिल्यांदा तो खाली आला आणि परत पश्चिमेला गेला, तर त्याची दिशा कोणती? नैऋत्य दिशा असणार आहे. त्याची दिशा कोणती? नैऋत्य. माझे बाण चुकलेले आहेत, नैऋत्य दिशा. अगोदर दक्षिणेला आला आणि मग पश्चिमेला वळाला, असं होणार आहे की नाही? बघा मी तुम्हाला काढूनच दाखवतो पहा. तर आता पहा चुकलेलं थोडंसं दुरुस्त करतो, हायलायटरने काढतो थोडंसं. बघा सगळ्या सुरुवातीला तो काय झाला, पिवळा पेन आहे का, दोन मिनिटं तर लाल घेतो, की तो खाली येणार आहे असा दक्षिणेला. आता माझ्या रेषा थोड्याशा सरळ येणार नाहीत. आणि मग तो पश्चिमेकडे, लास्टला कोणतं होतं? पश्चिमेकडे. मग आता एक लक्षात घ्या, आता हिथं होता ना तो, मग आता त्याची ही दिशा येणार ना, अशी ही दिशा येणार आहे. हे किती होतं? एकवीस होतं. हे किती होतं? अठ्ठावीस होतं. मग ही दिशा किती? एकवीस अठ्ठावीस पस्तीसचं तुमचं त्रिकूट येणार आहे. तर ही दिशा कुठली तुमची? ही नैऋत्य दिशा आहे. कोणती दिशा आहे? नैऋत्य दिशा आहे. <clears throat> चला पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. निनाद पूर्वेकडे पाच मीटर चालत गेला. आता बघा, आता हे पहिल्यांदा तुम्हाला ही दिशा काही लिहायची गरज नाही, हे लिहायचं गरज नाही, हे पाठच पाहिजे. पुवाद नाही पवाऊई म्हणून घ्यायचं सारखं, पुवाद नाही पवाऊई, दोन तीन वेळा चार पाच वेळा म्हटलं की लक्षात राहून जातं. पुवाद नाही पवाऊई आणि उपुदप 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 उपुदप. मग इकडे काय उजवं डावं उजवं डावं उजवं डावं, हे कळलं पाहिजे आपल्याला. उजवं डावं उजवं डावं कळलं पाहिजे बस. फेब्रुवारी दोन हजार तेवीसला पण हाच प्रश्न असाच आलेला आहे बघा अंकांचा, म्हणजे लागोपाठ सलग तीन वर्ष आपल्याला अशा प्रकारचा प्रश्न येतोय. आता बघा <clears throat> Ninad पूर्वेकडे पाच मीटर चालत गेला, तर पूर्व म्हटलं की पूर्वच्या खाली मी पाच मीटर लिहिलं, उत्तरेकडे, आता तिथून उत्तरेकडे डायरेक्ट दिशाच सांगितलं, त्याच्यामुळे उत्तरेच्या खाली उत्तर लिहिलं, तिथे तो उजवीकडे, आता उजवीकडे म्हणजे ही दिशा काटकोनात वळून पाच, म्हणजे उजवीकडे बघा उत्तरेच्या उजवीकडे कुठं आला, इथं इथं पाच आला. आता यांची बेरीज करून घ्यायची, किती आलं, दहा आलं आणि हे दोन पॉईंट पाच आलं. आता सगळ्यात सुरुवात आपण कुठं केली ती पूर्वेकडून केली होती. तर बघा ह्याच्यातलं हे फरक केला, वजाबाकी केली, कारण दक्षिण नव्हतं म्हणजे जसं तसं येणार आहे, आणि हे पण काही नाही शिल्लक म्हणून दहाच येणार आहे. आता बघा हो का, मी हे इथं इथं बरोबर केलंय बघा, इथं पूर्वेकडे तो सुरुवातीला गेला, कुठे गेला, पूर्वेकडे, पूर्वेकडे किती गेला, दहा गेलेला आहे. आणि आता तिथून उत्तरेकडे, आता उत्तरेकडे म्हटलं की बघा मी बरोबर बाण केलेला आहे तिथं उत्तरेकडे. मग आता जर तुम्हाला दिशा विचारली असते की आता सध्या तो कुठे आहे, तर तो कुठे असणार आहे, इकडे जाणार असणार आहे, म्हणजे ईशान्येकडे त्याचं तोंड असणार आहे, ईशान्येकडे तो गेलेला आहे. परंतु आता आपल्याला हे काढायचं आहे, तो दोन पॉईंट पंचवीस गेलेला आहे आणि मग हा तो ईशान्येकडे, आता आपल्याला हे दहा पॉईंट पंचवीस काढायचं, तर कसं काढायचं बघा आता. तर पहा आता इथे मी कुठेतरी करतो थोडंसं, तर बघा इथे करतोय तुमचं दहा आणि याचं पायथागोरसचं त्रिकूट तुमचं पाठ नसतं, हे दहा आहे, हे किती आहे दहा आहे आणि ते किती आहे दोन पॉईंट पंचवीस होतं. तर मी काय करतो, हे दोन पॉईंट पॉईंट एक नाही तर तो पॉईंट काढून घेतो आणि त्याच्याऐवजी इकडे दोन शून्य देतो. आता दोनशे पंचवीस आणि एक हजार आहे, मग तुमच्या लक्षात येईल की हे पंचवीसच्या पाड्यात आहे बघा, पंचवीस नव्व पंचवीस नव्व दोनशे पंचवीस आणि पंचवीस चोक शंभर आणि चाळीस, मग नऊ चाळीस एक्केचाळीसचं त्रिकूट आहे तुमचं, नऊ चाळीस एक्केचाळीसचं. मग एक्केचाळीसला जर पंचवीसने तुम्ही मल्टिप्लाय केलं तर किती येणार आहे, पंचवीस एके पंचवीस, हातचे आले दोन, पंचवीस चोक शंभर, शंभर आणि दोन एकशे दोन येणार आहे. पण इथं आपण दोन पॉईंट काढले होते, ते पॉईंट पुन्हा देऊन घेऊ, दहा पॉईंट पंचवीस. म्हणून तुमचं उत्तर किती येणार आहे, दहा पॉईंट पंचवीस यायला पाहिजे. किती यायला पाहिजे, दहा पॉईंट पंचवीस यायला पाहिजे. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. आता इथं काय झालं बघा, हा जुलै दोन हजार बावीसला आला होता. हा जरा दिशा ज्ञानाचा प्रश्न थोडासा वेगळा आहे बघा. इथे आपलं तुम्हाला थोडंसं उत्तर दक्षिण हे पाठ पाहिजे. सोबतच्या आकृतीत अक्षयला समोरच सूर्य अस्ताला जाताना दिसला, समोरच सूर्य असताना असताना जाताना दिसला म्हणजे समोरची दिशा कुठली त्याच्या पश्चिम आहे. बघा आता इथं मी हे चार्ट असा काढलेला आहे दिशाचा, तुम्ही पण काढायचा. आता समोर समजा अक्षय इकडे आहे, तसं अक्षय इथे आहे ना, ए हा अक्षय आहे आणि तो समोर चाललाय म्हणजे इकडे चाललाय म्हणजे समोर पश्चिम असला पाहिजे, म्हणून इथं मी पश्चिम मांडली बघा. आता उलट केलंय बघा, त्यांनी जसं गणित दिले तसं. मग पश्चिम, पश्चिमच्या ऑपोजिट पूर्व असते आपल्याला माहिती आहे, म्हणून इथं मी पूर्व घेतलेले आहे. परत काय <clears throat> मग हे चार्ट म्हणायचं आपण, पू पू आ द नै प वा आणि उ आणि ई, हे चार्ट मांडून घ्यायचं वाटलं तर हे का दक्षिण उत्तर पू आ द नै प वा उ ई. त्याच्यानंतर आता एक लक्षात घ्या, <clears throat> आता हा चार्ट तयार झाला. आता हा चार्ट तयार झाल्यानंतर त्याला बी या ठिकाणी पोहोचेपर्यंत किती वेळा त्याची पाठ दक्षिणेकडे असेल. आता ही दक्षिण दिशा आहे, आता या गणिताप्रमाणे ही दक्षिण दिशा आहे आणि त्याची पाठ जर दक्षिण दिशेला असेल तर त्याचं तोंड खाली, या बाणाप्रमाणे तोंड खाली असलं पाहिजे, म्हणजे त्याचं तोंड उत्तरेला पाहिजे आणि पाठ दक्षिणेला पाहिजे, म्हणजे तो खाली येताना पाहिजे. तर खाली किती वेळा येतोय, इथे एकदा खाली आला बघा, हे असा चालला, आता वर तोंड केलं, परत तिकडे आता या बाजूने बघितलं तर हा पश्चिमेकडे तोंड आणि आता हा उत्तरेकडे तोंड केलं, म्हणजे खाली येणारा चार्ट आपल्याला बघायचा. तर खाली कुठं कुठं आलेलं आहे बघा, हा इकडे गेला, वर तोंड केलं, हे केलं, इथे एकदा खाली आला बघा इथे, म्हणून मी काय केलेलं आहे, हा एक वेळा झाला. आता पहा दुसऱ्यांदा इथं इथं तोंड खाली केलेलं आहे त्यांनी, आणि तिसऱ्यांदा कुठं केलं, इथं केलंय बघा, इथं डायरेक्ट इथं तीन वेळा. असं किती वेळा घडलं, तीन वेळा घडलेलं आहे. त्याची पाठ दक्षिणेकडे असेल असं किती वेळा घडलं, तीन वेळा घडलं, म्हणजे तोंड उत्तरेकडे असेल आणि पाठ दक्षिणेकडे असेल. हे गणित थोडंसं नीट समजून घ्यायचं. ही सर्वच्या सर्व गणितं आठवी स्कॉलरशिप शिष्यवृत्ती परीक्षेला आलेली आहेत. <clears throat> आता इथे जर पाहिलं, आता हे चित्रांकडे थोडंसं दुर्लक्ष करा, हे मी कसं ड्रॉ करण्यासाठी केलेलं आहे. अभिषेक सूर्यास्त पाहत होता. अभिषेक काय करत होता? सूर्यास्त पाहत होता. तर बघा हे तर तुमचं पाठ आहे उपुदप, आणि तो तीन वेळा काटकोनातून उजवीकडे वळला. आता सूर्यास्त पाहत होता म्हणजे हा अभिषेक आहे, हा अभिषेक आहे आणि तो पश्चिमेकडे पाहतोय. बघा आता सध्या तो पाहतोच आहे, तर तो उजवीकडे वळला, तर त्याचा हा हात उजवीकडे, उजवीकडे म्हणजे तो पहिल्यांदा इथे येणार आहे. तर बघा डावा उजवा तुम्हाला माहितीच आहे, तर पहिल्यांदा तो काय येणार आहे? उजवीकडे येणार. हा निघाला आणि तो कुठं आला? इथं आला, उजवीकडे आला. पण तो तीन वेळा वळवायचा आहे. मी आताशी एकदा वळवलाय, आता दुसऱ्यांदा, आता दुसऱ्यांदा बघा परत तीन वेळा दुसऱ्यांदा उजवीकडे बघा, ही त्याची उजवी बाजू, दुसऱ्यांदा इथं आला आणि आता तिसऱ्यांदा, तिसऱ्यांदा उजवी बाजू म्हणजे इथे येणार आहे. तिसऱ्यांदा कुठं आला तो? इथे आला, उजवीकडे आला. तर त्याच्या डाव्या हाताला, ही उजव्या हात आणि त्याच्या डाव्या हाताला कुठली दिशा आहे? पूर्व दिशा आहे. कोणती दिशा आहे? पूर्व दिशा. म्हणून छप्पन नंबरचा जो प्रश्न आहे तो खूप सिंपल असा क्वेश्चन होता, त्याचं उत्तर आहे पूर्व दिशा. बघा <clears throat> Atul नैऋत्य दिशेला तोंड करून उभा होता, समोरून आलेला अरुण दोन वेळा स्वतःच्या उजव्या बाजूला काटकोनात वळला. बघा एकोणीसचा आणि वीसचा प्रश्न सेम होता. तर बघा हेच आहे आपलं उपु दप, फक्त मध्ये त्याच्या ज्या दिशा आहेत, कारण आता नैऋत्य वगैरे का उपदिशा आलेल्या आहेत, त्याच्यामुळे उपदिशा मी मध्ये भरून टाकलेल्या आहेत. बघा आता बघा आयुर् अतुल नैऋत्य दिशेला तोंड करून उभा होता अतुल, परंतु समोरून आलेला अरुण दोन वेळा स्वतःच्या उजव्या बाजूला वळला. क्रिया कुणावरती झालेली आहे? अरुणवरती झालेली आहे. म्हणून आपल्याला अरुण, हा अरुण आहे बघा, हा कोण आहे? अरुण. दोन वेळा स्वतःच्या उजव्या बाजूला वळला. उजव्या बाजूला म्हटले आता उपदिशाच फक्त आपल्याला बघायच्या आहेत, मेन दिशा बघायच्या नाहीत. काटकोनात म्हटलं की ईशान्येहून आग्नेय, आग्नेयहून नैऋत्य, नैऋत्यहून वायव्य, आणि मुख्य दिशा असतील तर पंचेचाळीस डिग्री म्हटलं तर फक्त इथं येतं, पण नाईन्टी म्हटलं की इकडे येणार आहे. लक्षात घ्या, हे इथं गोंधळ करायचा नाही. तर काय म्हटलं, तो स्वतःच्या उजव्या बाजूला काटकोनात बघायला. आता ह्याची उजवी बाजू तुम्हाला माहिती आहे, इकडे उजवी डावी असते, हे उजवं हे डावं, तर इकडं वळला पहिल्यांदा तो आग्नेयाला येणार. हे उजवं डावं तुमच्या लक्षात घ्या, उजवं डावं उजवं डावं उजवं डावं, म्हणजे इकडलं उजवं आणि इकडलं डावं. तर बघा आता काय होणार आहे, ह्या दिशा पण तुम्हाला माहिती आहे. आता बघा <clears throat> आधी आग्नेयाला येणार आहे, काय येणार आहे? दोन वेळा ना, पहिल्यांदा इथं आला आणि इथून इकडे गेला. बघा मी बॅकला घेतो, इथं होता, आता बघा इथं आला आणि पुन्हा इथं आला, दोन वेळा वळला, स्वतःच्या उजव्या बाजूला काटकोनात वळला. त्याच्या डाव्या हाताची लगतची दिशा कोणती? तर लगतची ही पंचेचाळीस डिग्री आहे, ती डाव्या हाताला नाही, ती अशी तिरकी होईल, खांद्याची दिशा होईल ती, मग ती नाही सांगायची. तर डावा हात बघा, हा कुठला? उजवा, आणि हा कोणता? डावा. डावा हाताची दिशा कोणती? आग्नेय दिशा. आग्नेय दिशा कोणती? एक नंबर पर्यायामध्ये कोणती दिशा असणार आहे? आग्नेय दिशा. बरोबर काटकोनात बघायचं, नाईन्टी डिग्रीमध्ये बघायचं, लक्षात ठेवा.
पुन्हा हा प्रश्न आला बघा, अशा अंकांचा प्रश्न आला की हा अत्यंत सोपा प्रश्न असतो. हा दोन हजार अठराला परत अंकांचा प्रश्न आला. परत तुम्हाला माहिती की हा चार्ट घ्यायचा, उपउदप मांडायचं, उपउदप मांडला की पश्चिमेला, पश्चिमेला की पश्चिमेच्या पुढे सात मांडायचं, डावा उजवं तुमचं पाठ असतं. आणि बघा पश्चिमेच्या पुढे सात गेला, परत डावीकडे, डावीकडे म्हणजे या दिशेला, डावी बाजू, पश्चिमेची डावी बाजू दक्षिण आहे, तर चार, तर इथं चार येणार आहे, सरळ गेला. पुन्हा तो डावीकडे, पुन्हा डावीकडे म्हणजे पूर्व दिशेला येणार आहे, पूर्व दिशेला किती तीन गेला. त्यानंतर उत्तरेकडे, उत्तरेकडे हे तर सरळ सरळ दिशा सांगितलेले आहेत. उत्तरेकडे किती गेला, नऊ गेला, सरळ गेला. आता उजवीकडे, उजवीकडे म्हणजे इकडे आला, इकडे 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 उजवीकडे, ही उजवी बाजू, उजवीकडे इकडे आला म्हणजे चार मांडलं आणि सरळ जाऊन थांबला. तर आरंभस्थानापासून तो किती अंतरावर, तर आपल्याला माहिती की उत्तर मायनस दक्षिण करायचं, तर ही पहिल्यांदा बेरीज करून घ्यायची, तर ही बेरीज येणार आहे सात, सरळ कळते तुम्हाला. उत्तर मायनस दक्षिण केलं तर किती येणार आहे बघा, नवातनं चार गेले पाच येणार आहे. आणि इथं पूर्व मायनस पश्चिम करायचं तर सात वजा सात किती येणार आहे तुमचं, झिरो येणार आहे. तर एकच राहिलं पाच, त्याच्यामुळे तो मूळ स्थानापासून किती अंतरावर आहे, पाच आहे. किती आहे, पाच. आता शिल्लक जास्त कुठले, उत्तरेकडचं जास्त आहे, म्हणून तो उत्तर दिशेला आहे. तो कुठल्या दिशेला आहे, उत्तर दिशेला आहे. कुठल्या दिशेला आहे, उत्तर दिशेला पाच किमी अंतरावरती आहे. आता बघा <clears throat> February दोन हजार सतराचा हा क्वेश्चन आहे. स्वराज पूर्वेकडे काही अंतर गेल्यावर काटकोनात डावीकडे वळला व पन्नास मीटर अंतर चालला, तेथे तो उजवीकडे एकशे पस्तीस. आता फक्त दिशा विचारलेली आहे तुम्हाला, मग तुम्हाला हे परत बघा उपदिशा पण टाकून घेतलेले आहेत. आता सध्या स्वराज पूर्वेकडे काही अंतर गेल्यावर, आता स्वराज पूर्वेकडे बघा काटकोनात डावीकडे वळला. आता तुम्हाला डावं उजवं माहिती पाहिजे. काटकोनात, काटकोनात म्हटलंय, कशात म्हटलंय, काटकोनात. मग काटकोन म्हटलं की उत्तरेला येणार आहे तो, काटकोनात डावीकडे वळला. बघा काटकोनात, काटकोनात म्हटलं की कुठे येणार आहे तो, हा एक मिनिट, काटकोनात, काटकोनात डावीकडे वळला व पन्नास मीटर अंतर चालला. इथे थोडंसं मी ॲनिमेशन दिलेलं नाही, तर आता तुम्हाला समजून घ्या थोडंसं, तुम्हाला मी सांगतो तसं बघा. हायलायटर घेतो कारण हायलायटरने पटकन येतं. काटकोनात डावीकडे वळला, काटकोनात डावीकडे वळला म्हणजे तो इथे येणार आहे, हा इथे येणार आहे की नाही, इथं कोण येणार आहे, काट हो का, स्वराज पूर्वेकडे काही अंतर गेला म्हणजे पहिल्यांदा इकडं आला, इथं होता, इथे आला, इथे आल्यानंतर पुन्हा काटकोनात डावीकडे वळला, बर डावीकडे वळला. आता तिथे तो उजवीकडे, आता उजवीकडे कुठली हिकडली बाजू, उजवीकडे एकशे पस्तीस, हो का, हे पंचेचाळीस, नव्वद आणि एकशे पस्तीस. आता इथं आला, कुठं आला, आग्नेय दिशेला आला, आला की नाही आग्नेय दिशेला, उजवीकडे आला आणि पंधरा मीटर चालला. तर त्याच्या डाव्या हाताकडील दिशा, तर डावा आपल्याला कळतंय, तर डावा हाताकडे बरोबर नाईन्टी मध्ये बघायचं. डावा हात म्हटलं की नाईन्टी मध्ये कोण येणार आहे, ईशान्य दिशा येणार आहे. कोण येणार आहे, ईशान्य दिशा येणार आहे. तर फेब्रुवारी दोन हजार सतराला बी हा प्रश्न आलेला होता. अशा प्रकारे दिशाज्ञानाचे सगळे आलेले प्रश्न जे आहेत फेब्रुवारी दोन हजार सतरा पासून नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंतचे सगळेच्या सगळे प्रश्न आणि प्रत्येक परीक्षेला हा प्रश्न आलेला आहे, तर सगळे प्रश्न घेतलेले आहेत. पुन्हा एकदा सगळ्यांनी व्हिडिओ व्यवस्थित पहा आणि सोडवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद मित्रांनो.